श्री शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी तिसरे ज्योतिर्लिंग म्हणजे श्रीशैल मल्लिकार्जुन. ज्योतिर्लिंगाचे तृतीय स्थान मानण्यात आलेले हे मंदिर 2-2.5 हजार वर्षापासून अतिशय गाजते आहे. शिवाच्या प्रमुख असलेल्या 8 स्थानात या स्थानाचा समावेश आहे. लिंगपुराणात या स्थानाचा उल्लेख केलेला आहे. प्राचीन ग्रंथ महाभारताच्या वनपर्वात श्रीशैल्य मल्लिकार्जुनबद्दल वर्णन केलेले आढळून येते. असे हे पुराण प्रसिद्ध शिवस्थान आंध्र राज्यातील कुर्नूल जिल्ह्यात आहे. पूर्वी येथे घनदाट असे जंगल होते, त्यामुळे या ठिकाणी प्रवास करणे अतिशय कठीण होते. आता मात्र या मंदिरापर्यंत बस जाते. आंध्र प्रदेश या राज्यातील कृष्णा नदीच्या उत्तर तीरावरील चंद्रसपुरम येथील राजाची राजकन्या अतिशयच शिवभक्त होती. तिचे नाव चंद्रावती असे होते. तिच्याजवळ असलेली एक गाय रोज एके ठिकाणी दुधाच्या धारा आपोआपच आपल्या सडांमधून सोडत असे. चंद्रावतीला शिवाने एकदा दृष्टांत दिला, मी स्वतः स्वयंभू येथे अवतरलो आहे. चंद्रावतीने डोळे उघडून पाहिले तर खरेच गाय जेथे नित्यनेमाने रोज दूध सांडत असे तेथे शिवलिंग आहे. मग तिने या लिंगावर सुंदर असे मंदिर उभारले. चंद्रावती देवाला रोज ताज्या टपोऱ्या मोगऱ्यांचा हार चढवत असे, म्हणून याचे नाव मल्लिकार्जुन पडले. आपल्या मोगऱ्याच्या फुलाला तेथे मल्लिका म्हणतात. या मंदिरात उत्तम असे शिल्प आहे, त्यात ही कथा कोरलेली आहे असे आपणास दिसून येते. शिवाने तेथे जंगलात राहत असलेल्या एका आदिवासी जमातीच्या म्हणजेच चेंचू लोक तरुणीशी विवाह केला व तिच्या आग्रहामुळेच तो तेथेच राहिला. म्हणून अजूनही तेथील आदिवासी असलेली ही चेंचू जमात शिवाला आपला जावई मानते. या श्रीशैल देवस्थानाची प्राचीनता पाहिली असताना ती ख्रिस्तपूर्व काळा इतकी मागे जाते. तेथील मंदिरातील उपलब्ध असलेले कोरीव लेखांचे पुरावे 14व्या शतकापासूनचे आहेत असे दिसून येते. या मंदिराभोवती आजही घनदाट असे अरण्य आहे. पूर्व बाजूस पाताळ गंगेच्या म्हणजेच महाराष्ट्रातून येणाऱ्या कृष्णा नदीच्या पात्राकडे उतरत जाणारा एक रस्ता आहे. असे हे श्रीशैल फक्त शिवपीठ म्हणूनच नव्हे तर शक्तिपीठ म्हणूनही पूर्वीपासून फार फार गाजत आहे. हे आपल्या भारतातील 18 प्रमुख शक्तिपीठांपैकी एक पीठ आहे. येथील देवीला भ्रमरांबा या नावाने ओळखण्यात येते. असा जो श्रीशैल शिखरावर व शेषाद्री शिखरावर सदा वास करीत आहे आणि जो मानवांना या भवतापाने भरलेल्या संसार सागरातून तरुण नेणारा सेतू आहे, अशा या मल्लिकार्जुन शिवाला आपण नेहमी मनोभावे वंदन करावे.